भाजपला पराभूत करण्यासाठीच बंडखोर सेना पक्षाचा बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा. सांगली लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आज बंडखोर सेना पक्षाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला. सांगली लोकसभा मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता महाविकास आघाडीने विशाल पाटील यांनाच उमेदवार देणे अत्यंत गरजेचे होते. मात्र त्यांना उमेदवारी नाकारून स्वर्गीय वसंतदादा पाटील घराण्याचा राजकारणातून संपविण्याचा प्रयत्न केला जात असल्याची भावना अखंड मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. सध्याचे वातावरण हे काँग्रेस पक्षाला अनुकूल असे असताना देखील विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारली गेली. त्यातून त्यांनी अपक्ष अर्ज भरून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाचा बंडखोर सेना पक्ष स्वागत करीत असून आम्ही त्यांना बंडखोर सेना पक्षाचा जाहीर पाठिंबा देत आहोत. बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या. यावेळी रवींद्रनाथ माळी, लक्ष्मण बापू मोरे, दिनेश बापू मोरे, विजय चांदणे, विश्वास आवळे, दयानंद आवळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. बाईट 1, संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे.
आज या ठिकाणी बंडखोर सेना पक्ष हा राज्य निवडणूक आयोगाकडं मान्यता प्राप्त असलेला आणि जिल्हाभर कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचं जाळं असणारा पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आहे. मात्र सांगली जिल्ह्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि दादाघराण्यावर असणाऱ्या प्रेमापोटी आज आम्ही या सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील साहेब यांना बंडखोर सेना पक्षाचा बिनशर्त पाठिंबा देण्याचा या ठिकाणी आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. याचं कारण असं की भाजपला जर कोण पराभूत या लोकसभा मतदारसंघामध्ये करू शकत असेल तर ते विशालदादा पाटील आहेत. कारण हे आम्ही फक्त बोलतोय असं नाही, तर सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरामध्ये आज हे चित्र आहे. आणि हे चित्र काय कसं आहे ते अर्ज भरण्याच्या दिवशीच आपण या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी दादा घराण्याला पाठीमागं टाकायचं, या राजकारणातून त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र स्वाभिमानी जनता जी दादा घराण्यावर गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय माजी खासदार स्वर्गीय प्रकाशबापू पाटील यांच्यावर, आदरणीय प्रतीकदादा पाटील यांच्यावर प्रेम करणारी जनता या षडयंत्राला उद्ध्वस्त करेल आणि विशालदादा पाटील यांना लोकसभेत पाठवेल असा विश्वास आम्हाला असल्यामुळे आम्ही बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. विशालदादा पाटील यांच्यासारखं एक मनमिळावू नेतृत्व जे बहुजनांना, अल्पसंख्याकांना, दलितांना सोबत घेऊन जाणार आहे, कधीही उपलब्ध होणारं नेतृत्व या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करून आम्ही विशालदादांना पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जसा पाठिंब्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही जाहीर केला आहे, तशाच पद्धतीनं त्यांना निवडून आणण्यासाठी या सर्व प्रचार यंत्रणा, ज्या दादांच्यावर प्रेम करणारी दादांची यंत्रणा आहे, त्या यंत्रणेच्या खांद्याला खांदा लावून आमचे सर्व कार्यकर्ते दादांना खासदार करण्यासाठी आजपासून कामाला लागतील असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो.